नमस्कार. आज आपण बनवणार आहोत एक साधी सोपी रेसिपी ज्यासाठी फक्त पंधरा मिनिट लागतात. अगदी पंधरा मिनिटामध्ये चॉपिंगपासून तर कुकिंगपर्यंत सगळं होऊन जातं. यासाठी जास्त तयारीही करावी लागत नाही ना जास्त सामान लागणार आहे आपल्याला. कमीत कमी साहित्यामध्ये ही भाजी तयार होते. सर्वात अगोदर आपल्याला हवा आहे कांदा, जो बारीक नाही कापायचा आहे, मीडियम कापायचा आहे. त्यानंतर लसूण, आलं, कोथिंबीर, simla mirchi आणि थोडासा जाडा भरडा असा शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट थोडासा जाडा भरडाच ठेवायचा, ज्यामुळे चव अतिशय सुंदर येते. शिवाय खाताना असा एक क्रंचीनेस येतो. पण हो, शेंगदाणे भाजून घ्यायचेत आणि मग त्याचा कूट करून घ्यायचा आहे. बिना भाजलेले शेंगदाणे वापरू नका, त्यामुळे चव चांगली येणार नाही आहे. सर्वात अगोदर कढईमध्ये तेल टाकून घ्यायचे. तेल थोडंसं तापलं की मग मोहरी आणि जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. थोडासा हिंग घालायचा आहे, कारण जर आपल्याला पित्ताचा वगैरे त्रास होत असेल तर मग हिंग त्यासाठी बेस्ट असतो. आता थोडा थोडासा उन्हाळा, गरमीही सुरू झालेली आहे, म्हणजे हिंग घातलाच पाहिजे, ठीक आहे. त्यानंतर लसूण आणि आलं घालून घ्यायचे, ते छान परतवून घ्यायचे. पण लसूण आणि आलं हे घातलं पाहिजे, ज्यामुळे आपल्या सिमला मिरचीच्या भाजीला खूप सुंदर अशी चव येते. यानंतर आपण जो मध्यम साईजचा जो कांदा कापून घेतलेला आहे तो थोडासा परतवून घ्यायचा. कांदा परतवून घेण्यासाठी आपण थोडंसं मीठ घालून घ्यायचं, जास्त मीठ नाही घातलं तरी चालेल. आणि हो, यामध्ये तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही टोमॅटोही घालू शकता, पण घातलाच पाहिजे असं काय मेंडेटरी नाही आहे. कारण स्वतः सिमला मिरचीला एक सायट्रिक ॲसिडची म्हणजे थोडीशी आंबट गोड अशी चव असते, म्हणून टोमॅटो घालायचा असेल तर घाला, नाही घातला तरीही चालेल. मी या ठिकाणी टोमॅटो अजिबात घातलेला नाही आहे. दोन तीन मिनिटासाठी कांदा आपल्याला छान परतवून घ्यायचा आणि त्यानंतर मग आपण जी simla mirchi कापून ठेवलेली आहे ती घालून घ्यायची आहे. पण हो, मी सिमला मिरचीच्या बिया काढून टाकलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्या राहू दिल्यात तरीही चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आता ह्या सर्व भाज्या म्हणजे आपला कांदा, त्यानंतर simla mirchi, लसूण सर्व काही परतवून झालं की मग यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. कारण सुरुवातीला जर मसाले घातले तर ते करपट लागतील, म्हणून मी मसाले शेवटी घातलेले आहेत. यामध्ये घालून घ्यायचा आहे आपला घरचा जो मसाला आहे तो, थोडीशी हळद आणि त्याचबरोबर घालायची आहे धनेजिरे पूड. बस एवढंच साहित्य आपल्याला हवं आहे. आणि हो, कलर छान यावा ना म्हणून आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मी बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. तुमच्याकडे जर काश्मीरी मिरची पावडर असेल तर तुम्ही ती घातली तरीही चालेल, काहीच हरकत नाही आहे. पण मसाला घालायचा आहे, मिरची पावडर घालायची नाही आहे तिखटपणासाठी, कारण मसाल्यामुळे भाजीला फ्लेवर खूप छान येतो. ठीक आहे. आता यामध्ये दोन तीन चमचे गरम केलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. मी गरम पाणी करून घेतलं होतं आणि ते घालून घेतलेलं आहे. गरम पाणी करून घेऊन ते घातलं की भाजीची चवही छान होते, शिवाय तापमान मेंटेन राहतं. म्हणजे गरम पाणी जर घातलं तर भाजी थंड होत नाही, कारण आपण भाजी परतवून घेत होतो, बरोबर ना, म्हणून मग गरम पाणी घालून घ्यायचे.
ठीक आहे. यानंतर एकदा चेक करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा, त्याला तेल छान सुटतं मग नंतर नंतर. मग कोथिंबीर आपण यावेळी घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घालून कधी घ्यायची आहे, जेव्हा आपली भाजी होत आलेली आहे त्यावेळेला कोथिंबीर घालून घ्यायची. सुरुवातीला थोडीशी घातली फोडणीमध्ये तरीही चालेल, पण मी सुरुवातीला फोडणीमध्ये न घालता आत्ता घालणं प्रेफर केलेलं आहे. आता आपली भाजी तयार आहे. आता आपल्याला यामध्ये दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तिळही घालून घेऊ शकता, पण आता थंडी कमी झालेली म्हणजे तीळ खाण्याचं प्रमाण थोडं कमी केलं पाहिजे, बरोबर ना. बरं, आता आपली भाजी एकदम परफेक्टली तयार आहे. अशाच रेसिपीजसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करा आणि शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करा. बरं, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबतही शेअर करा आणि हो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे, धन्यवाद.